आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
नगरपालिका हाऊसिंग सोसायटी येथे विजेच्या तारांवर झाड कोसळले, एक मोठा स्पार्क झाला आणि सर्व भागातील लाईट गेली. याबाबतची माहिती नागरिकांनी MSEB व नगरपालिकेला कळवली. तत्परतेने महाबळेश्वर नगरपालिकेने आपले कर्मचारी पाठवून सदरचे झाड काढले. यावेळी MSEBचा एक कर्मचारी विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे काम करत होता. त्याच्यासोबत अजून अधिक कर्मचाऱ्यांची गरज असल्याची बाब नागरिकांनी फोन करून अभियंत्यास सांगितली. कसंतरी काम आटपून तो कर्मचारी विद्युत पुरवठा पूर्ववत करून निघून गेला. विद्युत तारेचा स्पर्श BSNLच्या पोलला होत आहे हे कर्मचारी व अभियंता सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष केले गेले. अभियंता व कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप मुक्या जनावराला आपला जीव गमवावा लागला. बकरीला विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची बातमी समजताच MSEB ला खडबडून जाग आली. निष्पाप जीवाचा बळी घेतल्यानंतर अधिक कर्मचारी पाठवून विद्युत तारेला आवरण घालण्याचे काम करण्यात आले. हेच काम नागरिकांनी सूचना केल्यानंतर तत्परतेने केले असते तर त्या मुक्या प्राण्याचा जीव गेला नसता. विजेचा शॉक लागून बकरीचा जागीच मृत्यू झाला. बकरीच्या जागी माणूस असता तर ही कल्पनाच करून अंगावर शहारे येतात.